आज काँग्रेसवाल्यांजवळ, राष्ट्रवादीवाल्यांजवळ विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करायला त्यांना आधारच नाही आहे. लोक त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही आहे. आणि म्हणून जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न होतो की भारतीय जनता पार्टीवाले चारशे जागा का म्हणतात, कारण त्यांना बाबासाहेबांचं संविधान बदलवायचं आहे. मी लॉचा विद्यार्थी आहे, लॉ ग्रॅज्युएट आहे, प्रॅक्टिस नाही केली, पण आम्हाला संविधानाचा पेपर होता आणि केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि सात न्यायमूर्तींनी एक मोठा निर्णय दिलेला आहे की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व कोणीही सरकार हो, कुठलेही पार्लमेंट असो, कोणीही प्रधानमंत्री हो, कोणीही राष्ट्रपती हो, घटनेतली मूलभूत तत्व कोणालाही बदलता येत नाही, हा निर्णय झालेला आहे. हे मूलभूत तत्व काय आहे? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental rights, ही जी मूलभूत तत्व ही बदलताच येत नाही. पण घटनेच्या पार्ट बी मध्ये जी कलमा आहेत त्याला मात्र दुरुस्ती करता येते. खरं म्हणजे मी इमर्जन्सी पासून कामात आलो. इंदिरा गांधींनी आणीबाणीच्या काळामध्ये घटनेची मूळ एवढी मोडतोड केली की घटना उद्ध्वस्त केली. नंतर जनता पार्टीने पुन्हा बदलवून ती प्रस्थापित केली. काँग्रेस पक्षाने साठ वर्षाच्या काळामध्ये ही घटना ऐंशी वेळा तोडण्याचं पाप कोणी केलं असेल तर काँग्रेसवाल्यांनी केलं. आणि भारतीय जनता पार्टीच्या नावाने विशाल प्रचार करत आहेत की हे यांना चारशे जागा मिळाल्या तर हे संविधान बदलवणार आहे. संविधान बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि म्हणून आपल्याला जातीवादाचं राजकारण करतात, सांप्रदायिकतेचं राजकारण करतात, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात. मी पण लोकसभेला उभो होतो तिसऱ्यांदा, यावेळी लाखो मतांनी रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी विजयी होणार आहे. माझ्याकडे मी कधीच बोलायला संकोच करत नाही. मी माझ्या भाषणात नागपूरच्या जनतेला सांगितलं की मी नागपूरचा आणि नागपूर माझा परिवार आहे. मी जात पात पंथ धर्म भाषा मानत नाही. गरीब गरीब असतो, गरीबाला जात पंथ धर्म भाषा नसते. ज्या भावात पेट्रोल डिझेल गॅस मुसलमानाला विकत मिळतं त्याच भावामध्ये हिंदूला आणि त्याच भावात दलिताला विकत मिळतं. या देशातली गरिबी, भूकमारी, बेरोजगारी ही खरी समस्या आहे. आणि म्हणून मी तर सांगितलं, माझ्या मतदारसंघात सांगितलं आणि जनतेलाही सांगतो, काही फरक पडत नाही. मी एकदा परवा बिहारमध्ये होतो, नंतर काल ओरिसात होतो.
कुठेही फरक पडत नाही. जे पुढारी आपल्या कामाने निवडून येत नाहीत, जनतेचा विश्वास संपादन करत नाही, ते जातीच्या ढाली पुढे करतात. मी माझ्या मतदारसंघात सांगितलं, जो करेगा जात की बात उसको कसके पडेगी लात. माझ्याकडे कोणी नाही शिष्टमंडळ घेऊन, हे बावनकुळे साहेबांना माहिती आहे. मी या भानगडीत नाही पडत, पण मला आनंदाने तुम्हाला सांगतो, सर्व जात पंथ धर्म भाषेच्या लोकांनी बहुमताने मला मतं दिली आणि माझ्या पदयात्रेत ठिकठिकाणी स्वागत केलं.